नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता उन्हाळे दिवस सुरू झालेले आहे, तर मस्तपैकी आता आमचं सगळं काम आवरलेलं होतं आणि जेवण खावणं झाले, धुणं भांडे स्वयंपाक सगळं झालेला होता. आणि आता आम्ही मस्त पवन आणि पवनच्या बाबांनी मस्त जनावरं पण धुतले आणि आम्ही जनावरांनी खालचं सगळं शेणकूर पण काढलेलं होतं. आणि बघा एकदम स्वच्छ सगळे जनावरं धुवून झालेले.
तर आता म्हणजे उन्हाचे थोडेसे जनावर गार व्हायसाठी आम्ही पाणी मारलं होतं, जनावर चांगले धुवून घेतलेले. तर आता आपल्या तिकडं एक गोणी गहू टाकलेले आपण आणि ते आपल्याला गोणी गहू वाळू घालायचे. चला तर आता आपण गहू वाळू घेऊ.
चला पटकन आता उन्हा. तर बघा आपण जुने गहू होते, एक गोणी भर राहिलेली होती, तर म्हणलं आपण आता हे ना वाळून घेऊ, म्हणजे मग हे गहू खाल्ले जातील. आणि नवे गहू राहिलेले तर ते त्याला आम्ही ऊन बिन देऊन सगळं क्लिअर करून ठेवलेलं होतं. फक्त याला अगोदर पण धार दिलेली होती, पण मग म्हणलं आता हे जुने गहू एकदा खाल्ले जातील त्यासाठी आता. आणि एकच राहिली होती जुने गोणी, म्हणजे जुने गव्हाची गोणी, तर ते पांगून दिले, ऊन पण पडलेलं होतं आणि आम्हाला दळण पण करायचं, त्यासाठी म्हणलं एकदा पांगून दिले ना मग चांगले होतील. तर चला
आणि आता चला तर आता मम्मीच्या घरात बसलेले आहे. पू मम्मी काय करू राहिल्या आणि घरात आपल्याला कोणतं काम करायचंय.
चल सोनपापडी चाल, चला बरं चल, दिसतो त्याला उन्हातून सावली घेतो. चला तर आता आम्ही आलेलो आहे घरामध्ये आणि घरात बघा उन्हाचं बाबांनी दिलं सगळ्यांना घरात पाठवून, सगळे म्हणले सगळ्यांनी घरात बसायचं. आणि मम्मी त्यांचं काय चालू आहे काय माहिती, शंभू काय चालू आहे का मम्मी त्यांचं? मम्मी काय घेतलं? पापड करायचे का? हा आता किती दिवसाचे पापड करायचे होते आम्हाला, आणि दळून पण आणले होते आम्ही, आणि राहिलं ते माग म्हणजे काही काम होती दुसरे, त्याच्यामुळे आम्ही हा का आता करायचे, पण ते पीठ सांडण.
पीठ सांडण.
तर त्या दिवशीच मम्मीनं दळून आणलेलं होतं तिकडून छोट्या गिरणीवरून. तर मग मम्मी म्हणे आता मी ना पापडाच पीठ मळायला येते. शंभू आता शंभू तुम्हाला पीठ मळून देणार आहे का? कविता आणलेली परत आता. आणि हे पीठ किती किलो होतं मम्मी? दोन किलोचं पीठ होतं. आणि तर हे बघा एवढा डबा भरलेला आहे आणि एकदम चिकन पीठ आलेलं आहे बघा, एकदम असं मैद्यासारखंच सेम मैद्यासारखीच त्याची क्वांटिटी आहे. आणि आपल्याला त्याच्यात पापड मसाला मिक्स करायचा आहे. तर चला आपण हे पीठ पण घेतलेलं आहे आणि दोन किलो पीठ होतं आपलं, आणि आपण एक किलो उडदाची डाळ आणि एक किलो मुगाची डाळ घेतलेली होती. तर आपण त्याच्या दोन्ही मिक्स करून आणि सगळं व्यवस्थित पीठ एकदम बारीक असं गिरणीतून काढून आणलेलं आहे.
आणि हे दोन्ही मिक्सच डाळ टाकला होतं, कारण की मग नुसते उडदाचे जर टाकले ना पापड बनत नाही, मग थोडी मुगाची थोडी उडदाची, तर असे करून आम्ही दोन्ही एक एक किलोचे टाकलेले.
दोन्ही मिक्स दोन्ही मिक्स एकदम भारी लागत.
हा आणि
तर आपल्याला त्याच्यामध्ये ना हा पापड मसाला टाकायचा आहे. तर दोन किलोला आपण दोन किलो पापड मसाला टाकणार आहे. एक किलोची एक पुडी आहे, तर आम्ही दोन दोन्ही दोन्ही मी टाकून संपापडी हात नको खराब करू.
आपलं दोन किलो पीठ आहे ना, तर एक किलोला एक फूट टाकायची आपल्याला, तर दोन किलोला दोन्ही पुढे टाकायची
कोणता डबा घ्या इकडं. आणि आम्ही थोडंसं पीठ आहे ना बाजूला काढून घेतलेलं आहे, कारण लावायला बी पीठ लागत ना, त्यासाठी आम्ही थोडंसं बाजूला काढून घेतलेलं आहे.
लावायला.
तर हे पीठ आपल्याला पापड मसाला आहे ना तर हे बघा त्याच्यात सगळं राहतं, मीठ ते सगळं राहतं, त्यात काही टाकायची गरज नाही राहत. तर एकदम मस्त असा वास येतो त्या पापड मसाल्याचा. तर आता आपण सगळं दोन्ही पण पुढे टाकून दिलेले आहे. आणि मीठ म्हणजे त्याच्यामध्ये राहतं, त्याच्यामुळे मीठ टाकायची काही गरज नाही राहत. तर आपल्याला एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एका किलोला एक पुडी टाकायचीच, म्हणजे मग तेव्हा पापड एकदम व्यवस्थित होतात. कोणी कोणी काय करतं, एक किलोला अर्धा किलो जर टाकलं त्याचा वास येत नाही व्यवस्थित, तर मग ते पापड असे व्यवस्थित लागत नाही. तर एक किलोला एक पुडी टाकायची. आणि प्रमाण आपण सगळं पीठ एकदम व्यवस्थित मिक्स केलं होतं. आणि आपल्याला आहे ना म्हणजे आम्ही दोघीच आज पापड बनवायला, त्याच्यामुळं मग अर्ध पीठ आम्ही बाजूला ठेवून घेतलं, कारण मग एवढं एकखटी मळून होणार बी नाही आमच्याकडून.
आणि आपण जेवढं पीठ मळून घेतलं का तेवढं पापड पण झाले पाहिजे, त्यासाठी आम्ही त्याच्यातलं निम्मच पीठ मळणार आहे. कारण की मग आज आज तेवढे पापड होऊन जाईल आमच्याकडून लाटून, कारण की शंभू सोनपापडी पण लय अडवण करते, त्यासाठी आम्ही थोडंसंच पीठ मळणार आहे.
तर बघा आपण अर्ध पीठ घेतलेलं आहे आता, समजा एक किलोचा मायना घेतलेला आहे आपण, आणि आपल्याला ते चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आणि आपण सगळं मीठ त्याच्या म्हणजे त्या पुडीवर आतमध्ये सगळं राहतं त्याच्यामध्ये मसाल्यात, तर त्याच्यामुळे आपण मीठ टाकणार नाही. तर सगळा मसाला असा एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतला का एकदम थोडं थोडं पीठ पाणी टाकून आहे ना मळून घ्यायचं, कारण आहे ना पीठ एकदम चिकन राहतं एकदम मैद्यासारखं, त्याच्यामुळे जास्त काही पाणी लागत नाही याला. आणि म्हणजे पाण्याचं कसं राहतं का जे हे पीठ आहे ना तर ते पटकन जास्त पाणी शोषून घेतं. तर हे बघा आपल्याला जास्त पाण्याचा काही वापर नाही करायचा आणि एकदम आपल्याला असं घट्ट मळून घ्यायचंय पीठ. तर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून सगळं पीठ मळून घ्यायचंय.
आणि पापड करायला उन्हाळ्यातच चालते, कारण की ती पावसाची लई अशी कस तर म्हणजे लय वातावरण होती, त्याच्यामुळे उन्हाळ्यात तेच सगळेजण पापड करीत राहते.
आणि उन्हाळ्या दिवसात काही कामं नाही राहत, तर मग हे असं वल्ल चिल्ल पापड कुरडया शेवाया हे आपण उन्हाळ्या दिवसातच करतो. आणि आता काय असा तसा एक महिना उन्हाळा राहिला, तर म्हणलं आता घेऊ बाकीचं करून. आणि पापडाचं कसं चैत्र पौर्णिमा झाली का मग सगळेजण पापडा करायला लागते. तर बघा आपण एकदम मस्त असा पापडाचा गोळा बनवून घेतलेला आहे पिठाचा. आणि जास्त वेळ लागतो याला मळायला, कारण एकदम निब्बर मळावं लागतं. आणि जास्त जोर देऊन मळायचं म्हणजे मग ना एक जीव होते पापड एकदम. आणि जेवढं म्हणजे जास्त मळला की जाईन का तेवढे पापड एकदम नरम होते.
आणि एकदम निब्बर पीठ मळायला लागतं.
हे बघा हे बघा एकदम असं नरम आपण, आणि पातळ नाही काही नाही, एकदम जास्त आपण असं निब्बर पीठ मळलेलं आहे. आणि आपल्याला हे ना एक घंट्यासाठी ना एका कशा म्हणजे पॅक बंद डब्यामध्ये ना ठेवून द्यायचंय, म्हणजे चांगलं भिजल.
तर आपण एका डब्यात ठेवून देऊया. बघा आपण आहे ना एक डबा घेतलेला आहे आणि आपल्याला हे पीठ आहे ना सगळं त्याच्यामध्ये एकदम असं झाकण ठेवून एक घंटाभर भिजून द्यायचं आहे. आणि कविता पण कोरडं पीठ आहे ना एका कॅरीबॅग मध्ये ठेवू राहिली, तर आपल्याला ते लावायला लागणार आहे, त्याच्यामुळे ती एका कॅरीबॅग मध्ये व्यवस्थित ठेवणार आहे. हा आणि आपल्याला आता थोड्या वेळाने लागणारच एक घंट्यानंतर, त्याच्यात काही काढून ठेवू म्हणजे मग. तर हे बघा मी याच्यावर झाकण ठेवून दिलेलं आहे आणि एक घंटाभर आपल्याला चांगलं भिजून द्यायचं आहे. मग एक घंट्याने एकदम नरम होतील आणि मग तेव्हा आपल्याला पापड बनवायला सुरुवात करायची लगेच. ते पीठ आहे ना बाजूलाच ठेवू,
बरोबर.
भेटू परत. तर चला आता एक तास पण झालेला आहे आणि आम्ही पीठ भिजत घातलेलं होतं. हे बघा एकदम असं नरम झालेलं आहे पीठ आणि आपल्याला हा पिठाचा गोळा आहे का काढून घ्यायचा आहे याच्यातून. तर मी एक पोळपाट घेतलेला आहे मस्त लाकडाचा आणि आपल्याला आहे ना हे एकदम व्यवस्थित असं मळून घ्यायचे डबल. तर बघा आपल्याला एकदम मस्त असं पापडाची लाटी बनवून घ्यायची आहे. तर आपण एक लोखंडाचा मस्त मुसळ आणलेली. तर आपल्याला हे पीठ आहे ना एकदम असं मस्त बनवून घ्यायचंय पापडासाठी. तर मी लोखंडाचा आहे ना लोखंडाचा खलबत्ता घेतलेला होता आणि त्याच्यातली मुसळ घेतली, खलबत्त्यात नाही ठेसू राहिली मी, म्हणजे पोळपाट्यावरच ठेसून घेऊ राहिली व्यवस्थित.
आणि पीठ आहे ना आपल्याला चांगलं ठेसून आणि एकदम नरमपणा करून घ्यायचं आहे, एकदम नरम पीठ करून घ्यायचंय. म्हणजे पापड आहे ना जास्त लांब उलची लाटी जरी घेतली ना तरी पापड लय मस्त एकदम मोठा होतो.
आपल्याला चांगलं ठेसून घ्यायचंय आणि आपल्याला मस्त लाटी बनवून घ्यायची याची. तर असं पाच एक मिनिटं चांगलं असं त्याला हे करून घ्यायचं, म्हणजे मग चांगलं नरम होतं आपलं पीठ. जेवढं आपण मेहनत घेऊ पीठ मळायची तेवढे पापड एकदम भारी होते. तर पहा मी थोडंसं पीठ लावून कोरडं थोडंसं नॉर्मल पीठ घेतलेलं होतं, कारण जेवढं थोडंसं चिकट झालेलं आहे ना ते चिकटच राहतं तसं पण पीठ. तर आपल्याला एकदम असं नरम एकदम मऊसूद असं बनलं पाहिजे आपलं पीठ. तर आपल्याला चांगलं मस्त बनवून घ्यायचं आहे आता. तर पूर्ण आपण गोळा एकदम मस्त बनवून घेतलेला आहे, एकदम ठेसून आणि चांगला मऊसूद बनलेला आहे बघा. आणि जेव्हा आपण पीठ मळून घेतलेलं तेव्हा किती खरबुडा असा दिसत होता. तर आपण जेव्हा हे पीठ ठेसून घेतलं ना चांगलं तर एकदम मस्त झाला. तर आता आपल्याला थोडंसं नॉर्मल, जास्त नाही तेल लावायचं, थोडंसं घेतलेलं आहे मी असं एक दोन बोटांनी तेल घेतलं आणि नॉर्मल असं तेल लावून मळून घ्यायचंय. तर जास्त जर तेल वापरलं ना तर पापड आहे ना जास्त दिवस टिकत नाही किंवा खाऊ ठेवण्याची शक्यता राहते. त्यासाठी ना एकदम नॉर्मल असं थोडंसं फक्त मऊ बनण्यासाठी म्हणून आपल्याला तेलाचा वापर करायचा, ते बी एक दोन थेंब बस. तर मी थोडंसंच तेल घेतलेलं आहे. कोणी कोणी जास्त म्हणजे लाटायच्या टायमाला तेल लावून लाटतं, तर तसं नाही करायचं, कारण आहे ना तसं जर केलं ना तर मग ते खराब होते, जास्त दिवस टिकत नाही पापड. आणि पापडचं कसं राहतं, वर्षभराची म्हणजे वस्तू राहते, आपल्याला वर्षभर खायचं राहतं हे, तर वर्षभर टिकलं पाहिजे असं.
तर बघा मी आता आहे ना याचे मस्त दोन गोळे बनवलेले, हे बघा. आणि आपल्याला असे दोन गोळे काऊन बनवून घ्यायचे, तर जास्त म्हणजे ना पीठ आहे ना, हे पीठ कसं राहतं आता मग वाऱ्याने ना लवकर सुकतं, तर त्याला खरकुते येत राहत्या. त्यासाठी मी ना अर्ध पीठ आहे ना बाजूला ठेवलेलं आहे आणि ते ना म्हणजे पॅक करून ठेवलेलं आहे एका डब्यामध्ये. तर त्या डब्यात ठेवून दिलं आणि तोपर्यंत आपल्याला एवढं पीठ एवढ्या लाट्या भरून घ्यायच्या एकदा, कारण एवढं एकटी मळल्या जात नसतं, म्हणजे लाटल्या जाणार नाही आपल्याकडून. त्यासाठी मग हे बघा मी ना एकदम असं मस्त बारीक करून घेणार आहे. तर आपल्याला असं पद्धतीने सगळं लाट्या बनवून म्हणजे असे गोल हे करून घ्यायचंय, सुकत नाही काही नाही असं पीठ, तसं मग जास्त खरकुते येतात त्याला पिठाला. आणि पापडाचं पीठ मळण्याची जास्त हे राहतं, जेवढं आपण मेहनतीनं पीठ मळू तेवढे पापड चांगले येतात. असं करून आपल्याला एकदम बारीक असं वळून घ्यायचंय.
तर आता
हे बघा आपण एवढा लंबा असं बनवून घेतलेलं आहे आणि पूर्ण याचं. आणि कविता ते बघा किती मस्त बनून राहिली आता.
तर आपल्याला एकदम चुंबळीवाणी असं करून घ्यायचंय, कारण की पापड करायच्या टायमाला एक एक तोडून घेतलं घेतेत आपल्याला मग.
हे बघा असं एकदम असं बनवून घ्यायचं.
आणि असं एक एक म्हणजे आपण एकदम गोल बनवून घेतलेलं आहे. आणि पापड तोडायच्या टायमाला म्हणजे पापड आपले जेव्हा करायचे तेव्हा एकदम अशी छोटीशी म्हणजे हे करायचं, गोळा करायचा पापड लाटायला.
तर तोपर्यंत आपण एवढं आहे ना हे एका कॅरी बॅग मध्ये ठेवू. तर कॅरी बॅग मध्ये ठेवलं ना तर काय होतं, अजिबात सुद्धा असं म्हणजे खरकुते येत नाही पिठाला, काही नाही मस्त. आणि जसं लागन तसं आपण थोडीशी थोडी लाटी तोडायचं. हे बघा कविताने एकदम थोडासा गोळा घेतलेला आहे आणि लगेच लाटायचं आपल्याला.
आणि एकदम थोडंसं गोळा घ्यायचा आणि पापड एकदम असं एकदम पातळ लाटायचा. एवढ्या लई जरा मोठा गोळा घेतला ना आपण तर लई जाड पापड होईल. एकदम नॉर्मल म्हणजे म्हणजे लहान गोळा घ्यायचा आणि पापड पात एकदम पातळ लाटायचा. आणि पीठ लावताना एकदाच लावायचं, कारण की मग पापड पण बुरका व्हायचा नाही, एकदम पिवळ पिवळ शिपीत आलं पाहिजे. चला तर आता आम्ही पापडाला सुरुवात करतो.
आणि आपल्याला एकदम असं हातावर आहे ना चांगला मळू मळू घ्यायचा, कारण जेवढा चांगला मळून घेऊन आपण तेवढा म्हणजे पापड उलत नाही किंवा फाटत नाही, काहीच नाही. एकदम मऊ सुद्धा असा गोळा आपल्याला छोटासा बनवून घ्यायचा. आणि हे बघा थोडंसं कोरडं पीठ घेतलेलं आहे एका डब्यात आम्ही थोडंसं कोरडं पीठ घेतलेलं आहे. तर एकदाच म्हणजे कवितांना सांगितलं पण म्हणा का एकदाच पीठ घ्यायचं म्हणून, नंतर आहे ना मग ते काय होतं भुरके नाही येत काही नाही, एकदम पिवळे पिवळे असे एकदम मस्त आपले पापड आले पाहिजेत. तर आता आम्ही ना हे बघा असे मस्त असे पापड लाटून घ्यायचे.
तर बघा आम्ही आता दोघी पण मस्त पापड लाटायला बसलेलो आहे आणि दोघीच आम्ही आज पापड लाटायला, कारण मम्मी पण शंभूला घेऊन शंभूला झोपीला राहिल्या, तो पण लई येड्यावानी करत होता. तर मम्मी म्हणे मी पण येते तुमच्यासोबत तुम्हाला पापड लाटायला, थोडंफार मदत करते, पण म्हणलं तुम्ही तोपर्यंत शंभू झोपी लावा, आम्ही तोपर्यंत चालू करतो. तर बघा आम्ही दोघींनी मस्त पापड लाटलेले, सुरुवात पण केलेली मस्त. आणि हे बघा एकदम असा कागदासारखा पापड झालेला आहे बघा, एकदम असं पारदर्शक पापड झालं पाहिजे. आणि एवढले असे पापड आम्हाला बनवून घ्यायचे.
हे बघा, तर आता आम्ही दोघींना पण एक एक पापड लाटलेले आहे आणि आपल्याला आम्ही एक पेपर घेतलेला आहे आणि पेपरवर आहे ना आपल्याला असे पापड ठेवायचे एकावर एक.
तर आपल्या त्याच्यावर आणि एकावर एक ठेवायचे, एकदम तोंड दाबून टाकायचे, कारण हे पापडचं कसं राहतं, लग वाऱ्याने ना लगेच त्याचे तोंड असे वरती येतात, त्यासाठी आम्ही एकावर एक पेपर म्हणजे एकावर एक पापड टाकायचे आणि सारखे असे एकावर एकच टाकायचे, जास्त पाहून काही टाकायचे नाही.
तर आता आपण पापडाला सुरुवात केलेली आहे आणि आपण एका पाप पेपरवर पापड पण टाकलेले आहे. तर पहा आता आम्ही दहा मिनिटाच्या आत एवढे पापड लाटलेले, अजून दहा मिनिटं पण नाही झालेले, म्हणजे वीस एक पापड झाले असेल आपले दहा मिनिटाच्या आत. आणि आता अजून लाटूच राहिलो आम्ही.
तर बघा आम्ही दहा मिनिटात समजा वीस एक पंचवीस वीस एक पापड झाले आणि एकावर एक टाकलेले जास्त पापड, कारण हे बघा तर वा फॅन चालू आहे, तर हे बघा या असं वरती तोंड होते त्याचे, त्याच्यामुळे ना एकावर एक पापड आपल्याला टाकावं लागत आहे. तर मी असे एकावर एक पापड टाकवलं आम्ही आणि आम्हाला पटापटा फास्ट पापड लाटून घ्यायचे. तर आमचा शंभू पण आलेला आहे पापड लाटायला. अरे
हो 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 हो.
हो. तर बघा असे पापड एकदम मस्त लागतात आणि उडदा डाळीचे पापड आहे. तर सग म्हणजे आम्ही तांदळाचे पण पापड बनवतो किंवा आपण अलग अलग प्रकारचे पापड बनवतो, कोणी नागल्याचे पापड बनवते, कोणी म्हणजे तांदळाचे एकदम. आणि आम्ही आता तांदळाचे पण पापड बनवणार आहे, त्याचा पण आम्ही तुम्हाला दाखवू व्हिडिओ कसा येतो कसा नाही, कसे पापड बनवतात. आणि हे पापड एकदम मस्त लागतात खायला आणि तळून तर एकदम मस्त लागतात. आणि आपण समजा लहान लहान मुलांसाठी आपण मसाला पापड बनवतो, तर तो तर आमच्या पवनला तर एकदम जास्तच आवडतो मसाला पापड आणि सगळ्यांनाच आवडतात म्हणा. त्यासाठी मग त्यांचं चालू होतं की पटकन आपलं पापड बनवा म्हणून. आणि आता उन्हाळा पण एकच महिना राहिलेला आहे, तर मग पापड म्हणजे पापड किंवा कुरड्या खारुड्या हे आपण उन्हाळ्यातच बनवत असतो, तर एकदम मस्त असं लागतात. तर बघा असे पापड बनवू राहिलो आम्ही आणि एकदम पातळ असे बनवायचे आपल्याला. तर तुम्ही पण बनवा असे पापड, एकदम मस्त लागते. आणि तुम्ही कशी बनवता, आमची पद्धत तुम्हाला कशी वाटली पापड बनवण्याची, किंवा तुम्ही कशी तुमची पद्धत जर याच्यापेक्षा वेगळी असेल तर ती पण आम्हाला तुम्ही सांगा, तुमची कशी वाटली कशी नाही. तर
एकदम सोपी पद्धत आहे आमची पापड लाटते ती.
आणि जास्त काही म्हणजे त्यात मिक्स करायची काही गरज नाही राहत. जे आपण पापडचा मसाला आणतो तोच आणायचा आणि तोच मिक्स करायचा. तर एकदम मस्त अशी पापड बनतात आणि कुरकुरीत बी होतात. आपण जेव्हा तळून घेतो, तळून खायला पण भारी लागतात आणि भाजून पण एकदम भारीच लागतात म्हणा. स्वयंपाक म्हणजे रोजच्या जेवणासोबत आपण कधी मधी पापड तळून खायचे किंवा भाजून खायचे, एकदम भारी लागतात उन्हाळ्याच्या दिवसात. तर व्हिडिओ तुम्हाला आमचा कसा वाटला तर तुम्ही आम्हाला नक्की सांगा कमेंट करून कसा वाटला कसा नाही. जर आवडला तर like करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.